नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने घेतला आहे सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयानुसार मोदी सरकार सुरू करणार आहे आपल्या देशामध्ये सोयाबीनची महाखरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा महानिर्णय आहे. मग मोदी सरकारने घेतलेला सोयाबीन महाखरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय काय आहे? सोयाबीनची ही महाखरेदी कधी होणार, कुठं होणार, कशी होणार, किती होणार आणि सोयाबीनची ही महाखरेदी कोणत्या भावानं होणार आहे, याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयानुसार आता मोदी सरकार देशामध्ये सुरू करणार आहे सोयाबीनची महाखरेदी. मग मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी कधीपासून सुरू करणार, महाखरेदी किती दिवस चालू राहणार, सोयाबीनला बाजार भाव काय मिळणार आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे या ठिकाणी समजून घेऊयात. बघा मित्रांनो, मोदी सरकारने नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये निर्णय घेतला की महाराष्ट्र, कर्नाटक व सोबतच तेलंगणा या तीन राज्यामध्ये लवकरच मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी सुरू करणार आहे. ज्या दिवशीपासून महाखरेदी सुरू होईल तिथपासून कमीत कमी नव्वद दिवस ही महाखरेदी सुरू राहणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, की जी महाखरेदी होणार आहे, समजा ही पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झाली तर पंधरा नोव्हेंबर एक महिना, पंधरा डिसेंबर दोन महिने, पंधरा जानेवारी तीन महिने, म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार. म्हणजे कमीत कमी नव्वद दिवस सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारा सरकार करणार आहे. यासाठी दिला जाणारा भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे. आणि लक्षात घ्या, हाच तो पीक टाइम असतो की ज्यावेळेस सत्तर टक्के सोयाबीन मार्केटमध्ये येत असते. आता याचा परिणाम काय होणार, तर व्यापाऱ्यांना सोयाबीनची जी खरेदी करायची ती त्यांना चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलच्या वर करावी लागेल, कारण शेतकरी याच्या खाली तर त्यांना माल देणार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो की व्यापाऱ्यांना जो बा या ठिकाणी मार्केट रेट कास्तकार बांधवांना द्यावा लागेल तो जवळपास पाच हजार रुपये किंवा त्याच्यावर असण्याची शक्यता आहे. म्हणजे एक कॉम्पिटिशन हेल्दी तयार होईल आणि कुठेतरी याचा फायदा सोयाबीनच्या उत्पादक कास्तकार बांधवाला इथं मिळू शकतो. आणि यामुळं असं म्हणायला हरकत नाही की या ऐतिहासिक महानिर्णयामुळे पाच हजाराचा भाव सोयाबीनला मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, सध्याचा हा मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय याचा भविष्यात शंभर टक्के चांगला परिणाम होणार. पण भविष्यात कशा पद्धतीनं सोयाबीनच्या बाजारभावाची दशा आणि दिशा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.